आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. चावणी उंबरखिंडीकडे जाणारा रस्ता अडविण्याचा प्रयत्न, नागरिकांचे तहसीलदारांना निवेदन. चावणी उंबरखिंडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर शेंबडी गावाजवळ खड्डे पडले आहेत. यामुळे वाहनांची मोठा अपघात होण्याची शक्यता असल्यानं सरपंच बाळू आखाडे व उपसरपंच सुखदेव भोसले यांनी ॲपकॉन कंपनीला खड्ड्यामध्ये कॉन्क्रीट टाकण्याची विनंती केली. परंतु दोन जागा मालकांनी रस्त्यावरील खड्डे भरण्यासाठी अडवणूक केल्यामुळे नागरिकांनी तहसीलदार अभय चव्हाण यांच्याकडे निवेदन देऊन रस्ता मोकळा करून देण्याची मागणी केली आहे.
अ, शेंबडी ते शेंबडी ते चावणी जाणारा दळणवळणचा एकमेव साधन असणारा आमचा रस्ता हा शेंबडीवाले आता तिथं ॲप सध्या खूप अ, हे होतं, चिखल वगैरे होत असल्यामुळं आम्ही ॲपकॉन कंपनीला रिक्वेस्ट करून थोडं कॉन्क्रीट टाकायला सांगितले त्या ठिकाणी. तर शेंबडीचे लोक आम्हाला कोऑपरेट करतात खूप, पण एक व्यक्ती असा आहे कारगावचा की तो बाहेर राहणारा मुंबई ठिकाणी, तर तो त्या त्या ठिकाणी येऊन जरा माझ्या प- जाणाऱ्या रस्त्या जागेमधून एक दहा पंधरा फुटाचा त्याचा असणारा डिस्टन्स, त्याच्यामध्ये कॉन्क्रीट वगैरे करू नका तुम्ही, अ, त्याच कच्च्या रस्त्यावरतून जावा, ही त्याची मागणी आहे. त्याच्या विरोधात आम्ही संदर्भात निवेदन दिलं आहे तहसीलदार साहेबांना.
ग्रामपंचायतमध्ये काही क- बऱ्याच दिवस आमच्या त्या रस्त्याची अडचण आलेली आहे, तर त्या रस्त्यासंदर्भात आम्ही पूर्णपणे अ, संपूर्ण गावाले गा ग्रामपंचायतवाले सगळे एकत्र येऊन आज आम्हाला त्या शेंबडीवाल्यांनी थोडंसं मागं एक दोन वर्षापूर्वी थोडंसं अडथळा आणला होता, परंतु ते लोक आता पूर्णपणे तयार झालेले आहेत. त्यांचा पूर्णपणे सहकार्य आहे. फक्त एक व्यक्ती अशी आहे कारगावमधली की तो थोडा अडथळा आणतो, तर त्यांनी आणू नये अशी आमची इच्छा आहे त्याच्याकडे. आणि अ, गेले एकोणीस आपल्या दोन हजार चौदामध्ये त्याच्यामुळे आपला ग्राम अ, सडक योजनेचा फंड पडलेला आहे त्या जागी. पंचवीस ते तीस वर्षे तिथं उमर अ, समरभूमीमध्ये उमरखिंडीचा मोठा कार्यक्रम होतो. अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये सर्व लोकांना आता प्रसिद्ध झालेले. तिथे येणारे पर्यटकसुद्धा ते अगदी आवर्जून येतात. पाण्या पावसाचे असो, अ, काही कार्य दोन फेब्रुवारीला कार्यक्रम उपस्थित होतो त्यावेळेससुद्धा खूप लांब लांब लोक येतात. तरी आमचं म्हणणं काय की बा आम्हाला न्याय मिळाला असं यासाठी न्याय मिळासपर्यंत आम्ही गप्पा पडणार नाही.
खालापूर तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या चावणी इथं छत्रपती शिवाजी महाराजांची दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी मुठभर मावळे घेऊन कारतलब खाण्याच्या मैदानावर मोठा विजय मिळवला होता. त्या विजयी लढाईचे आठवण होण्यासाठी या ठिकाणी विजयस्तंभ समरभूमी उमरखिंड चावणी छावणी इथं एक फेब्रुवारी रोजी शिवभक्त उंबरखिंडीत येतात. तोच रस्ता मौजे चावणी, चावणी आदिवासी वाडी, साकूचीवाडी, कोंडोचीवाडी, गावधनवाडी जाणारा आहे. या रस्त्यावर शेंबडी गावाजवळ खड्डे पडले, त्यामुळे वाहनांचा मोठा अपघात होण्याची शक्यता असल्यानं सरपंच बाळू आखाडे यांनी ॲपकॉन कंपनीला खड्ड्यामध्ये कॉन्क्रीट टाकण्याची विनंती केली. कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी शेंबडी गावातील शेतकऱ्यांनी विरोध केला नाही, परंतु दोन शेतकऱ्यांनी रस्ता देण्यास हरकत घेतली आहे. त्यामुळे रस्त्याचं काम थांबलंय. यामुळे अनेक वर्षापासूनचं वहिवाटीच्या रस्त्याचं काम करण्यासाठी तहसीलदार अभय चव्हाण यांची सरपंच बाळू आखाडे, उपसरपंच सुखदेव भोसले यांनी भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी समीर पाटील, नरेश पाताडे, हरीश पाटील, पांडुरंग पाटील, गणेश चव्हाण, रमेश चव्हाण, प्रदीप भौड, राजू डफाळ, कृष्णा बुधलेकर, दीपक नांदुसकर, लक्ष्मण बुधलेकर, नितीन पाताडे, सुभाष पाताडे, परशुराम पाटील, संदीप चिंचवाडे, लक्ष्मण घुटे, अजय बुधलेकर, राम पाटील, कांता उतेकर, राम डफाळ, दशरथ उतेकर, रघुनाथ जाधव, देवराम मुठल, अशोक कोडभर, तुकाराम शेलार, धोंडू नांदुसकर, कृष्णा डफळ, राम पाटील, चिमाजी डफाळ, नारायण शेलार आदी उपस्थित होते. तहसीलदार अभय चव्हाण यांनीही सकारात्मक चर्चा करत मार्ग काढण्यासाठीचं आश्वासन दिलंय. आता प्रशासन कशा प्रकारे मार्ग काढतोय याकडे येथील नागरिकांचं लक्ष लागलंय.
पाताडे, राहणार चावणी. तर आमचा असा विषय आहे की अ, शेंबडी ते चावणी आणि शिवाय मध्यंतरी आपलं ऐतिहासिक शिवाजी महाराजांचं उंबरखिंड म्हणून स्मारक आहे तिथे मध्ये तीन किलोमीटर अंतरावर. तर तिथे म्हणजे आता पूर्वीपासूनच आमचा हा रस्ता होता शेंबडी ते चावणी, पण अ, मध्यंतरी ते रस्ता खराब असल्यामुळे आम्ही अ, आपण कंपनीला रिक्वेस्ट केली का तिथे जरा कॉन्क्रीट करून द्या, तुमच्या पद्धतीने रस्ता बनवून द्या. तर त्यांनी ती मागणी त्यांनी पूर्ण केलेली आहे. तरी पण शेंबडीतले अ, जे आहेत त्यांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. जे ग्रामस्थ आहेत शेंबडीमधले, तिथपासूनच तो रस्ता सुरू होतो आणि त्याच्या मधल्या भागी जो पंधरा फुटाचा जो रस्ता आहे तिथे काही मग कारगावमध्ये असणारे जे मुसले आहेत ते जरा अडथळा आणत आहेत म्हणजे कामासाठी. तर त्या निवेदनासाठी आम्ही इथे तहसीलदारमध्ये ते तक्रार निवेदन केलेलं आहे. नाही, आम्हाला नाही, आम्हाला ह्या गो- ह्या ह्या रस्त्याबद्दल आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.